नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका vlogमध्ये. आणि आजच्या vlogमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे satvic diet, जे की मी फॉलो करणार आहे. सो मी सुरुवात केली नारळ पाणी पिऊन, कारण तेच एक चांगलं उत्तम पर्याय आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही ॲशगार्डचा ज्यूस घेऊ शकता आणि कुठल्याही ग्रीन लिफी व्हेजिटेबल्सचा ज्यूस घेऊ शकता. ते झाल्यानंतर मी बाजूच्याच गार्डनमध्ये गेले आणि तिथे चालताना आपला ग्रॅटिट्यूड वॉक म्हणते मी त्याला, आणि ते आपण करायचं आहे एक 10-15 मिनटं. आणि शक्यतो जमिनीवरती चालण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे मातीवरती. सो तिथे आहे पर्याय, सो मी ते करते. आणि आल्यानंतर मी पूर्ण satvic diet 100% तरी सुरुवातीला नाही फॉलो होत. सो जो ब्रेकफास्ट आहे तो जो साधा आहे, कमीत कमी तेलाचा, तो खाण्याचा प्रयत्न करते. सो इथे दिवसभरात मला ॲटलिस्ट म्हणजे 2 फळं तरी खायला मिळावीत यासाठी मी इथे बघत होते भाजी मार्केटमध्ये. सो मी पपाया आणि कलिंगड घेतला आहे आणि सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटतं आहे. इथे छानपैकी कचरा वगैरे साफ केलेला आहे, सन देखील छान येत आहे. थोडं चालून आल्यावरती खूप प्रसन्न वाटतं. सो मी इथे कलिंगड आणि पपाया आणला आहे. सो कलिंगड मी दिवसाभरात एकदा खाईन आणि रात्री पपाया आणि ड्रायफ्रूट्स. त्याचबरोबर चहापात देखील आणली आहे. आणि दुधाचा चहा तर पूर्णपणे बंद नाही होत, तो एक टाईम मी घेते, पण सकाळी असा मी कोरा चहा घेते, म्हणजे जी ब्लॅक टी असतं ते, आणि थोडंसं कधी लेमन टाकते किंवा नाही देखील टाकत. सकाळी सकाळी खरंच ते फ्रेश वाटतं. जोपर्यंत ते बनवून पित नाही तोपर्यंत चहाची दुधाची चहा पाहिजे असं वाटतं, पण एकदा ही चहा बनवून प्यालो ना की खूप छान वाटतं. मी जेवढे नॉर्मली पोहे घेते त्यापेक्षा हाफ घेतले आहे, आणि कारण मला 1-1.5 तासाने कलिंगड म्हणजे काही फ्रूट खायचे होते. इथे मैत्रीला देखील सवय चांगली लागते की ती स्वतःच्या हाताने खाण्याचा प्रयत्न करते आहे. सो स्वतःबरोबर मुलांना देखील चांगल्या सवयी लावण्याचा मी तरी प्रयत्न करते आहे. मुलं देखील कधी कधी मोठे होताना गोष्टी त्यांच्या त्यांच्या त्यांना करायच्या असतात, तेही दिसतं आपल्याला, तेव्हा तेव्हा त्यांना करू द्यायच्या ज्या त्यांच्यासाठी सेफ आहेत. गोष्ट तुमच्यावर आज एक online purchase share करायची होती, ते म्हणजे Book shelf. आणि इथे बघू शकता की मी त्याचं पूर्ण पॅकेज ओपन केलं आहे. त्यामध्ये असे वेगवेगळे त्याचे कटिंग्स आले आहेत आणि त्याचबरोबर खिळे देखील त्याचे आले आहेत, स्क्रू, पण ते स्वतःहून लावू नाही शकत, खूप घट्ट आहेत. सो आम्ही प्रयत्न केला, पण त्याच्यासाठी मोठा स्क्रू किंवा ड्रिलिंग मशीनच लागणार होती. सो आता आम्ही बाहेरच्या एका व्यक्तीला बोलवलं आहे, तर ते करून देत आहेत.
आणि अशा पद्धतीने त्यांनी असेंबल केलं आहे. आणि आता मी थोड्या वेळाने याच्यावर पुस्तक ठेवेन. तुम्हाला मी पहिलं पुन्हा ते कसं दिसतं आहे ते दाखवते. आणि ही आहेत थोडीफार माझी बुक्सचे कलेक्शन आणि काही मैत्रीचे आणि आर्याचे देखील बुक्स आहेत. काही बहुतेक माझी USमध्ये घेतलेले बुक्स आहेत आणि बाकीचे आम्ही इथे मागवले होते एक दोन जेव्हा इथे होते तेव्हा. पण 80% माझे USमधलेच बुक्स आहेत. द सिक्रेटचे बुक्स आहेत, जे की लॉ ऑफ अट्रॅक्शन मी फॉलो करते त्याबद्दलचे आहेत आणि त्याच रिलेटेड जे ऑथर्स आहेत त्यांचे काही बुक्स आहेत. भगवद्गीता आहे. सो हे सगळे माझे एक 10-20%च वाचून झाले आहेत. आता मी पूर्णपणे सगळे बुक्स चांगल्या पद्धतीने रीड करण्याचा तरी प्रयत्न करणार आहे आणि ते समोर असावेत यासाठी बुकशेल्फचा एक पर्याय मला चांगला वाटतो, कारण बुक्स देखील अरेंज होतात आणि बुक्स समोर असेल तर वाचायला देखील आपल्याला आठवण राहते आणि प्रयत्न करतो आपण तसा.
असेंबल करायला लावता आणि बाकी आपण यूज करू शकतो ज्यासाठी आहे. सो इथे बघू शकता, हे बुकशेल्फ आहे इथे आणि जस्ट मी लावलं आहे. सो हां, हीच गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि हे आहे मैत्रीचं, म्हणजे आर्याचं आहे, मैत्रीला लावायचं आहे. मैत्री कशी दिसते, छान छान छान. ओके, जा खेळ जा. Nose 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 nose. आणि आता मला पार्लरच्या क्लासला देखील जायचं आहे. इथे कपडे माझे घडी करायचे आहेत, त्या बकेटमध्ये आहेत ते मी आता घडी करते. कारण मी आर्याला ड्रॉप करून आले स्कूलमध्ये, थोडं चालले पार्कमध्ये आणि ते देखील मी तुमच्यावर शेअर केलंच आहे. आणि आता बुकशेल्फ दाखवलं तुम्हाला. बहुतेक माझे सगळे पुस्तकं राहिले, फक्त 2-3 पुस्तकं आहेत. जसं की एकदम मोठं पुस्तक ना आर्याचं ते नाही राहणार, अदरवाईज बाकी ऑलमोस्ट माझे 98% बुक्स सगळे आले त्याच्यामध्ये, कारण एवढीच बुक्स आहेत. कंटिन्युअस मी इथे राहिले नव्हते, सो मी पुस्तकं घेतली नाही जास्त. पण आता ह्यापुढे थोडं मोठं बुकशेल्फ आम्ही घेऊ, जेव्हा एकदा थोडंसं काही जागा कुठे अरेंज केली. जसं की हे आहे, हे जे आहे ना, हे जर काढलं, कारण ह्यामध्ये काही कपडे आहेत, जर हे काढलं तर इथे एक बुकशेल्फ होईल. पण इथे आम्ही बुकशेल्फ आता नाही करत आहे, कारण हे छोटे आहेत महारथी दोन्ही, ते जाऊन जाऊन पुस्तकं घेतात, काढतात, वस्तू खराब होतात. पुस्तकं आपण खूप सांभाळले पाहिजेत.
काय हसते तू एवढं? बस बस, चला. मी आता ऑनलाईन बऱ्याच गोष्टी मागवल्या. पार्लरचं खूप सामान आलं, सो त्याचे बॉक्सेस आहेत बरेचसे, ड्रायरचे, हीटरचे आणि फेशियल किटचे वगैरे. आणि हे आहेत थोडंफार आमचं डेकोरेशनचं सामान, म्हणजे अशा गोष्टी आहेत. कपडे घडी करायचे आहेत. असा होता माझा सकाळपासूनचा दिवस, थोडा बिझी होता. मैत्रीला देखील भरवलं वगैरे, ती खाली जाऊन आली. आणि नंतर इथे जरा क्लिनिंग चालू आहे. आम्ही म्हणजे वरचं थोडं क्लीन करून, काकी गेल्या क्लीन करून, आणि मग मी ते वरती पुस्तकं लावली. सो सगळी माझी पुस्तकं काही USमध्ये घेतली होती आणि थोडीफार इकडची आहेत, कारण मी इकडे एक असताना ऑनलाईन ऑर्डर केली होती आणि बहुतेक USमध्येच घेतली होती मी. हां, सो आता मी क्लासला निघेन. मी लंच करून घेणार आहे आता. चपाती भाजी, हे कपडे आहेत ते घडी करून घेते मी. आणि किती सामान नीट ठेवायचा प्रयत्न केला तरी मैत्री एकदा वरती चढली की इकडे तिकडे सगळ्या वस्तू करते आणि तिला फक्त व्हिडिओत बघायचं असतं. चला बाय करा. बाय, सी यू बोल, सी यू. आणि हे मैत्रीसाठी मी डायपर्स मागवले होते, ते तिच्या प्रॉपर फिटिंगचे आहेत. आणि याचं जर थोडंसं फीडबॅक द्यायचा म्हटलं तर ते थोडे बाजूने ना, कारण जे मधलं त्यांचं जे इनर आहे ते फक्त मधल्या लेंथला आहे आणि एवढं एवढं इंच दोन्ही साईडने राहतं, त्यामुळे काय होतं जे ओलावा आहे तो पटकन बाहेर येतो. आणि एवढंच म्हणजे चांगलं नाही आहे, कारण अदरवाईज आतमध्ये चांगलं सोक होतं आहे सेंटरला, जेवढं इनर सेंटरला राहत आहे. पण नीट झोपून जर मुलांना घातलं, कारण हे घालायला देत नाही, हे तिला आवडलं नाही आहे जास्त करून. नॉर्मल डायपर ते देते घालायला, <laughs> नॉर्मल डायपर देते घालायला, पण हे डायपर्स थोडेसे कंटाळा करते. सो जबरदस्ती घालावे लागतात तिला, कारण नवीन पद्धतीचं आहे, नवीन गोष्ट, तिला थोडेसे पाय जास्त स्प्रेड होतात त्यामध्ये. सो हे कंटिन्युअस नाही घालत मी, एक मध्ये अर्धा एक तास तिला मी उघडं ठेवतो सकाळी तरी सुरुवातीला, कारण एकदा तिचं पोट साफ झालं की नंतर ती लवकर काही करत नाही. पण खाली न्यायचं असलं की मग घालावंच लागतं. काय मस्ती चालली आहे? हां, सो असं होतं ते तिचे जे क्लोथ डायपर मागवले त्याचा फीडबॅक, म्हणजे मला त्याचा अनुभव काय आला. अदरवाईज 90% ओके आहे, म्हणजे छान आहेत. तिची फिटिंग पण छान आहे, खूप फिटिंगचे थांब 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 उभी राहा, खूप असे सायझेस दिलेले आहेत. ओके, आता मला उशीर होतो आहे, मी लंच वगैरे करून आता पार्लरला निघेन आणि पुढच्या गोष्टी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन.
बाय.
आणि आता मी क्लासमध्ये जाऊन आले आहे. आम्हाला एक हेअरकट शिकवला. सो सुरुवातीला एक हेअरकट आणि शेवटी शेवटी 2 किंवा 4 हेअरकट असे एकत्र घेणार आहेत, जे इझी असणार आहेत. सो आज मी स्टेप कट शिकले आहे आणि फेदर कट शिकले आहे. सो इथे तुम्ही बघू शकता, तिचे ऑलरेडी स्टेप कटच होते, सो जास्त त्यामध्ये कट दिसत नाही आहे. सुरुवातीला मला थोडे थोडेच कट करायचे आहेत, जेणेकरून एक 7-8 कट जे आहेत ते आम्हाला ते अप्लाय करता येतील. आणि हा आहे समोरून स्टेप कट, साधारण कमीत कमी दिसतो, पण ॲटलिस्ट शेपमध्ये वाटत आहेत केस. सो हा स्टेप कट आहे. संध्याकाळी मग आर्याचा थोडासा रुटीन असतो. संध्याकाळी मिलिंदला जेव्हा वेळ असेल किंवा दिवसाचं सायकल चालवून घेतात, कारण ती आता बऱ्यापैकी सायकल चालवते. सो आर्याला ह्यावर्षी चांगल्यात चांगले सायकल आणि स्वतःहून इंडिपेंडेंटली सायकल चालवावी हा तरी माझा हेतू आहे आणि तिचा देखील तोच प्रयत्न आहे. माझ्यासोबत मुलांना देखील चांगल्या सवयी लावाव्यात हाच माझा प्रयत्न आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये 26 जानेवारीला फंक्शन आहे, कार्यक्रम असतो. सो आर्याचा देखील डान्स परफॉर्मन्स होणार आहे. सो तिला मी छमछम गाण्यावरती डान्स शिकवला आहे, थोडाफार जो काही कोरिओग्राफ मला करता आला आणि तेच आर्या करते आहे.
छम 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 छम.
सो satvic diet फॉलो करताना जे मला फॉलो करता आलं दिवसाच्या सुरुवातीपासून एंडपर्यंत मी जास्तीत जास्त satvic पद्धतीने खाण्याचा प्रयत्न केला. सगळं एकाच वेळी नाही ट्राय करता येत किंवा कमी करता येत, सो ते ग्रॅज्युअली मी कमी करणार आहे. येस, असा होता हा माझा प्रयत्न. जर तुम्हाला आवडला आणि तुम्ही लाईक केलं तर तो व्हिडिओ प्रमोट होतो, पुढे दुसऱ्यांना देखील तो सजेशन्समध्ये जातो. सो प्लीज लाईक करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आणि कोणतीही गोष्ट आवडली किंवा नाही आवडली असेल तरी तुम्ही कमेंट देखील नक्की करू शकता. त्याने मला प्रोत्साहन मिळतं चांगल्यात चांगलं कंटेंट ॲड करायचा.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. टिल then सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.